संभाजी ब्रिगेडच्या वतीने करमाळा तालुक्यातील पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे त्वरित सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी याचे निवेदन नायब तहसीलदार लोकरे साहेब यांना देण्यात आले. करमाळा तालुक्यातील ढगफुटीमुळे व अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या हातातोंडास आलेला घास पावसाने हिरावून घेतला असून करमाळा तालुक्यातील राहिलेल्या सर्व गावांचे त्वरित पंचनामे करून व समक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन सर्व पिकाचे पंचनामे करून शेतकऱ्यांना त्वरित हेक्टरी 1 लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी अशी संभाजी ब्रिगेडच्या वतीने निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. यावेळेस सुहास पोळ तालुकाध्यक्ष संभाजी ब्रिगेड करमाळा, नितीन खटके संभाजी ब्रिगेड पुणे विभागीय कार्याध्यक्ष, बाळासाहेब घाडगे रयत क्रांती तालुकाध्यक्ष करमाळा, अतुल निर्मळ शहराध्यक्ष जेऊर, गणेश कुकडे संभाजी ब्रिगेड जिल्हा संघटक, सोमनाथ जाधव, हेमंत शिंदे, अजित उपाधे, आदिनाथ माने, पांडुरंग घाडगे, अनिल कागदे व इतर शेतकरी उपस्थित होते.